नमस्कार, Madhuri's Vlogs and Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज माझ्या आयुष्यातल्या काही थोड्या चांगल्या घटना आहेत त्याच मी तुमच्यासमोर मांडणार आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे सगळं येतच राहतं आणि सुख देणारा, दुःख देणारा जो असतो तोच आपलं दुःखही निवारण करतो आणि सुख आपल्या पदरात टाकतो. तर अशा पद्धतीनं मला नगर वाचनालयामध्ये नोकरी लागली आणि मी ती प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न केला आणि केला. मी वर्ष दोन वर्ष ती सर्व्हिस केली आणि त्याचप्रमाणे मी मला इंग्लिश मिडियममध्ये मला बोलावून आलं होतं शिकवायला. मग मी गेले, पण तिथं कारण कशासाठी गेले होते की मला डी एड करायला मिळणार होतं तिथून म्हणून, कारण माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की मी डी एड करावं. पण मी के तिथं गेले, पण काय झालं, मुलं लहान होती आणि काही दुखणी भाणी आली मुलीवर किंवा हे ते आजारी पडले, कावीळ झाली मुलांना, त्यामुळं मला पुढचं करायला नाही जमलं आणि मला त्याचं दुःख पण नाही आहे, कारण मी माझ्या मुलांसाठी सगळ्या गोष्टी करत होते. सॉरी. आणि मग मी तसं केलं आणि मग त्याच वेळेस माझे दोन वर्ष पूर्ण झाले नगर वाचनालयामध्ये. अशीच जाहिरात आली होती आणि मग जाहिरात आल्यानंतर म्हटलं आता काय करायचं, जाऊया का. आणि ह्यांच्या बदलीचाही क्ल्यू आलेलं, बदलीसाठी पण ह्यांना हे आलं होतं. मग आपण मग मी यांना म्हटलं असं असं एक जाहिरात आली आहे, तर तिला बिलीफ सायन्स पाहिजे. तर माझं म्हटलं शिवाजी विद्यापीठाचं हे झालेलं आहे, तर मग शासनमान्य शासनमान्यमध्ये तर जाऊया का, म्हणजे जाहिरात टाकू का, अर्ज टाकू का, सॉरी. तर म्हणले बघ टाकून मिळाली तर मिळाली. तर ठीक आहे म्हटलं. मग मी अर्ज टाकला मायणीला मायणीला अर्ज टाकला आणि माझं झालं, माझा इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाले. मग त्यांनी फक्त सांगितलं की शाळेमध्ये तुम्हाला नोकरी आहे, पण तुम्हाला आत्ता लगेच काही नाही मिळणार, आत्ता तुम्हाला नगर वाचनालयामध्ये करावे लागेल. ठीक म्हटलं, चालेल. आणि मग मी ते केलं. पण त्यावेळेस काय झालं की माझा शिवाजी विद्यापीठाचा होता ना, शास शासनाचा पाहिजे होता मला हे, तर मग मी परत तो शासनाचा कोर्स केला आणि त्या ह्याच्यावर माझं पुढचं जे जी नोकरी आहे ती चालू राहिली. आणि चालू, पण त्याच्याबरोबर ही दोन मुलं हे ते सगळं चालूच होतं. खूप खडतर आयुष्यात प्रवास करत करत इथपर्यंत त्या नोकरीपर्यंत पोचले. नोकरी लागली. काही दिवसांनी मला शाळेत, कन्या शाळेमध्ये घेतलं, पण तिथं अट होती की पाचशे पाचशे विद्यार्थ्याला अर्धवेळ लायब्ररियन आणि एक हजार विद्यार्थ्याला फुल टाईम लायब्ररियन. तर म्हणलं बरं ठीक आहे, असू दे. पण मी लागले म्हणजे, आणि मी करत होते, मी नोकरी केली केली. त्याच काळात माझे सासूबाई एक्सपायर झाल्या, सासूबाई एक्सपायर झाल्या. परत तरी त्यातनं सगळं नेत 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 केलं सगळं. मुलं पण माझी खूप समजूतदार, माझे मिस्टर पण खूप छान, त्यांनी मला खूप नोकरीत मदत केली, साथ दिली. म्हणजे मी जरी पुढं गेले तरी मागं ते बघायचे. मुलांना कधी वाटलं नाही आहे की आई वडील नोकरी करतायत ना मुलं गबाळी. कधीही माझी मुलं शाळेत जाताना बिन इस्त्रीचा ड्रेस कधीही नाही. रोज डेली त्यांच्या ड्रेसला, मुलीचा शाळेचा ड्रेस, मुलाचा शाळेचा ड्रेस कायम इस्त्रीचा असायचा आणि ते माझे मिस्टर करायचे, कारण मला बाकीची कामं असायची, धुणं घरात, भांडी घरात, कारण कमवायचं किती आणि घालवायचं किती हे आपलं पूर्वीचं ठरलेलं असायचं. मग ते करायचे. मुलांना छान शाळेत डबा भरून, कधी मला डबा भरायला वेळ मिळायचा कधी नाही, कारण मी आम्ही विट्यात राहायचो आणि म्हणजे ह्यांना ह्यांची विट्यात बदली झाली आणि मी मायणीला, मग रोज अपडाऊन करायचे. मग सकाळी मी सातला सगळं आवरून करून जायचे. हे नंतर मुलांना आंघोळ घालायचे, त्यांचे कपडे घालायचे, मुलाला शाळेत सोडायचं तिथल्या आणि मुलीला शाळेत सोडायचं आणि मग हे जायचे बँकेमध्ये. अशी सगळी छान एकमेकाला साथ देत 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 मुलं मोठी होत होत होती, मुलंही साथ देत होती आणि आमचा प्रपंच खूप आनंदात चालला होता, चाललेलाच आहे म्हणजे अजूनही खूप छान आहे. आणि म्हणजे एकमेकाला साथ देण्यासाठी सांगते, इतकं छान मस्त. आणि मग काही मग सा सासूबाई एक्सपायर झाल्यामुळं सासरे मग इकडं आले, ते पण चांगले होते. कधी म मी शाळेत गेलेले असले तरी मुलांना काहीतरी वेगळं करून खायला घाल, कधी काहीतरी हे वेगळं करून घाल, असं त्यांचं दुपारचा आजोबांचा कार्यक्रम चालू असायचा. आणि अतिशय लाघवी माझे सासू सासरे होते की आज जरी आम्ही इकडं नोकरी करत होतो तरी मुलांना सुट्टीला शाळा पडल्या, शाळेला सुट्ट्या पडल्या की मुलं आज परीक्षा संपली की उद्या सकाळी गावाकडं धावडशीला जायची. की महिना महिना दीड दीड महिना आम्हाला त्यांच्याकडं काही कधी कसली काळजीच नव्हती. इतके आमच्यापेक्षा छान प्रेमानं सांभाळायचे ते, इतकं छान आम असायचे. त्यामुळे या सगळ्यांनी मला साथ दिली दिली. मग परत सासरे आजारी पडले आणि मग काय करायचं, सगळा असा सगळा प्रश्न आला. आणि एकदम चांगले चालते बोलते सासरे माझे, दवाखान्यात नेलं होतं आणि चांगले असताना दवाखान्यात गेले आणि रुटीन चेकअपला जात असताना तिथंच त्यांना थोडं अटॅक आला आणि त्यामध्ये ते गेले. त्यामुळं मग दोघंही घरात राहिली नाहीत, फक्त मग मुलं आणि आम्ही. आमचं घर पोरकं झाल्यासारखं झालं. कुठं इकडं आई आई पण गेलेली होती आणि व वडील तेवढे होते, पण इकडं सासू सासरे गेले. सगळी जबाबदारी, एक जो आधार असतो तो सगळा नाहीसा झाला. मग चला सगळ्याला तोंड देत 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 सगळं चाललं होतं. त्याच काळात मी बिलीफ सायन्स केलं की बाबा पुढं जर आपल्याला कॉलेज आले समजा तिथं आपल्याला जर मिळाली पोस्ट तर आपल्याकडं असावं म्हणून. मग तेच एक्सटर्नल मी मुक्त विद्यापीठाचं बी ए बिलीफ सायन्स केलं. झालं सगळं झालं, पण सासरेच गेले. मग काय करायचं, परत ह्यांची बदली झाली. मग सगळं आता मग काय, मुलांचं जर आजारपण आलं तर घरात कोणीतरी पाहिजे म्हणून मग एकानं घरी थांबणं गरजेचं होतं. मग मिस्टर म्हणले मला की घरात कोणीतरी थांबणं गरजेचं आहे, तर म्हणलं मी थांबते, कारण तुमची नोकरी जास्ती महत्त्वाची होती, बँकेतली नोकरी होती. त्यामुळं मी नोकरीतनं राजीनामा दिला आणि मी घरी थांबले. असू दे, जेवढे काळ केलं त्यात मला आनंद आहे, मला कुठल्याही गोष्टीचं काही नाही. पण मी अशी घरात बसली नाही, सारखं काही नाही काही काही नाही काही वेगळं वेगळं करत राहते. तर आता एक आता ह्या लेवलला मी एक यूट्यूब चॅनल काढलेला आहे छोटंसं. बघा, मला तुम्ही सगळे सपोर्ट करा. मला ज्या ज्या पद्धतीनं मी समजून घेऊन सगळं चाललेलं आहे माझं, तर मी करते आहे, शिकते आहे, तर मला तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. तर तुम्ही मला सर्वांनी सपोर्ट करावा अशी माझी विनंती आहे.